निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी हो विभाग यांच्या वतीनं येत्या जून मध्ये एक महारॅली आयोजित करण्यात आलेली आहे या रॅलीसाठी हर्षवर्धनजी सत्ता वडेट्टीवार यांच्या वतीनं काँग्रेस पक्षानं हा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यासाठी सन्मान्य ओबीसी देशाचे नेते सन्मान्य अशोकजी गेहलोत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलजी जैन साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून आमचे प्रांत अध्यक्ष आणि सेल्फी लीडर राहुल गांधी आणि प्रियंका गांधीजी यांची भेट घेण्याकरता दिल्लीला पाचारण झालेले आहेत जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा महामेळावा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा ओबीसीचा हो न घटव न भविष्य मेळावा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे येत्या जून मध्ये होणार आहे त्याची पूर्वतयारी म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या बैठका चालू आहेत आणि मला खात्री आहे की हा मेळावा अतिशय फार मोठा होईल त्याच्या पाठिंबाचं एक कारण आहे की तुम्ही लोकशाहीमध्ये आज जनगणना घोषित केलेली आहे मग ती कशी करणार त्याची पूर्वतयारी काय आहे त्याचं काही इम्प्लिमेंटेशन कसं करणार आहे कोणती तयारी नाही असं असताना तुम्ही घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी या साठी आणि राहुल गांधींचा सत्कार करण्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे जनतेला आम्ही आवाहन करणार की आम्ही जर लढा या जसे लोकशाहीच्या मार्गाने जर आम्ही काही लढा उभारला जाती जनगणना करण्याकरता जर आम्ही काही लढा वरला तर जनतेने आमच्यामध्ये आमच्या पाठीशी उभं राहावं आणि हा मेळावा यशस्वी करावा